गेली कित्येक वर्ष कोल्हापुरातील गांधी मैदानात साचणारं पाणी कळीचा मुद्दा बनलंय. गांधी मैदानाच्या सांडपाणी निर्मूलनासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी 5 कोटी रुपयांचा निधी आणल्याचं जाहीर केलं होतं. पण तरीही गांधी मैदानात पाणी साचून राहत असल्यानं आज उबाठा शिवसेनेच्या वतीनं उपहासात्मक आंदोलन करण्यात आलं. त्यातून मैदानासाठी आलेला 5 कोटी रुपयांचा निधी नेमका कुठं खर्च झाला अशी विचारणा करत आंदोलकांनी 5 कोटीच्या बनावट नोटा मैदानात साचलेल्या सांडपाण्यात उधळल्या. त्यामुळं पुन्हा एकदा कोल्हापुरातील ठाकरे गट आणि शिंदे गटातील राजकारण तापणार आहे.
कोल्हापुरातील शिवाजी पेठेतील वरुण तीर्थ वेस मैदान म्हणजे अनेक खेळाडूंसाठी हक्काचं मैदान आहे. पण गेल्या काही वर्षात गांधी मैदानात साचणारं पावसाचं पाणी आणि नाल्यातील सांडपाणी हा प्रचंड टीकेचा मुद्दा ठरलाय. पाणी साठलं की गांधी मैदानाला एखाद्या तळ्याचं स्वरूप येतं. त्यामुळं वर्षातील 6 महिने हे मैदान खेळाडूंसाठी उपलब्ध नसतं. बऱ्याचदा मैदानाच्या बाजूनं जाणाऱ्या नाल्यातील सांडपाणी ओव्हरफ्लो होऊन गांधी मैदानात पसरतं. त्यातून मैदानात अक्षरशः दलदल होते. या मैदानाची दुरवस्था रोखण्यासाठी आणि मैदानात पाणी साचू नये यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी राज्य शासनाकडून 5 कोटी रुपयांचा निधी आणला. त्यातून गांधी मैदानात पाणी येऊ नये यासाठी काम सुरू झालंय. पण गेल्या 2 दिवसातील वळवाच्या पावसानंतरही गांधी मैदानात पाणी साचू लागलंय. या विरोधात आज ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं अनोखी निदर्शनं करण्यात आली. मैदानासाठी 5 कोटीचा आणलेला निधी गेला कुठे? महापालिका आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी मैदानाकडे दुर्लक्ष करून मलई खाल्ल्याचा आरोप करत ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसंच 5 कोटी प्रतिकात्मक नोटा मैदानातील साचलेल्या सांडपाण्यात उधळून निषेध करण्यात आला.
हा आराखडा चुकलेला आहे. 5 कोटी रुपये निधीनं इथलं कसलंही काम होऊ शकत नाही. मुळात 5 कोटी आलेले पण नाहीत, आले असतील तर कुठे गेले हे माहिती नाही. ऐतिहासिक सभा इथं झालेल्या आहेत ह्या ग्राउंडमध्ये. मग एवढे लोक किंवा एवढ्या मातब्बर पक्षांचे अध्यक्ष महोदयांच्या इथं सभा झाल्यानंतर क्रीडाप्रेमी चांगल्या संख्येने सकाळ संध्याकाळ इथं असतात. फुटबॉल असो, क्रिकेट असो, वयोवृद्ध नागरिक असो, महिला असो, संध्याकाळी इथं वॉकिंग ट्रॅकला चांगल्या पद्धतीनं वॉक करतात. पण असा पाऊस पडल्यानंतर आणि हा म्हणजे ही दुर्गंधी सुटल्यानंतर ग्राउंडची दुरावस्था झाली आहे. कप आणि बशीचा जो आकार असतो त्या बशीच्या आकाराचं ग्राउंड तयार झालं पाहिजे. ह्यासाठी लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर यांची इच्छाशक्ती चांगली पाहिजे. मलई खाण्यासाठी जर तुम्ही 5 कोटी रुपये आणले असतील आणि इथून पुढच्या काळात तुम्ही 100 कोटी जरी आणले तरी या गांधी मैदानाची दुरावस्था अशीच राहणार, पण त्यांची अवस्था चांगली होणार.
या आंदोलनामुळे पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट यांच्यातील संघर्ष उफाळून येण्याची चिन्ह आहेत. आजच्या आंदोलनात शहर प्रमुख सुनील मोदी, रवी चौगले, दीपक गौड, धनाजी दळवी, शशी बिडकर, सागर साळोखे, स्वरूप मांगले, राजेंद्र जाधव, पप्पू नाईक, दीपाली शिंदे यांच्यासह शिवसैनिक सहभागी झाले होते.